सांगायचं आवाज चांगल्या पद्धतीने येत आहे. एक महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ, एक महत्त्वपूर्ण घरगुती उपाय, एक महत्त्वपूर्ण असं एक केसांचं तेल मी तुम्हाला या लाईव्ह सेशनमध्ये करायला सांगणार आहे. आणि आम्हाला बरेच लोक अशी कमेंट करतात की आम्हाला केस रंगवण्यासाठी, म्हणजे कसं असतं, कुठला कार्यक्रम असेल आणि त्या कार्यक्रमाला जावं लागतं, मग कसं असतं आजकाल केमिकलची वेगवेगळी केस रंगवण्यासाठी वेगवेगळी काही बाजारामध्ये मिळतात बघा. लाईव्हला जे जे लोक येतील त्यांनी टिकून राहायचं, महत्त्वपूर्ण अशी माहिती मी तुम्हाला या लाईव्ह सेशनमध्ये देत आहे. कमेंट्स असतील त्या कमेंट्स मात्र अवश्य मांडा. सर्व विषय म्हणजे कुठल्याही आजाराच्या हिशोबाने तुम्ही जर कमेंट मांडली, मला प्रत्यक्ष दिसली तर तुम्हाला लगेचच उपाय सांगून मोकळा होऊन जाईल. तर महत्त्वाचे असे उपाय मी तुम्हाला सांगत आहे. केस गळती थांबवण्यासाठी तुम्ही एक तेल घरी तयार करू शकता. हे तेल आयुर्वेदामधील अत्यंत उत्कृष्ट असं तेल आहे. तेल तयार करण्याची कृती मी तुम्हाला सांगणार आहे आणि जी लोक लाईव्हला येतील त्यांनी टिकून राहा असाही एक मला संदेश आपल्या सर्वांना या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून द्यायचा आहे. तर आता बघा, केस गळती थांबवायची आहे. केस गळतीमुळे आम्ही हैराण आहोत. केस गळती या समस्यामुळे आम्ही बेजार झालेलो आहोत, बेजार झालेला आहे. म्हणजे केस अशी विंचरली की असं एक गोळाच्या गोळा असं बाहेर पडतो असा. मग अशा वेळेला आम्हाला काय उपाय सांगता येईल? तुम्हाला मी एक तेल तयार करण्याची कृती, मी वेगवेगळी तेलं तुम्ही युट्यूबला फेसबुकला सर्च केलं तर माझी वेगवेगळी तेलं तयार करण्याची पद्धती सांगत असतो. जास्त वेळ न दवडता मी डायरेक्ट उपायाला हात घालत आहे. त्यामुळं कृती नीट जाणून घ्या, म्हणजे कुठल्याही प्रकारची शंका आपल्या मनामध्ये निर्माण होणार नाही. केस गळती थांबवण्यासाठी एक तेल सर्वांनी घरी करता येईल. त्यासाठी आपल्याला तीन वस्तू लागणार आहेत. एक नारळ लागणार आहे, जो आपण नारळ आपल्या स्वयंपाकघरात वापरतो. आपल्याला खोबरेल तेल चांगल्या क्वालिटीचं साधारण 250 ml खोबरेल तेल आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. आणि एक लिंबू लागणार आहे. लिंबू, आता लिंबाचा दर सध्या वाढलेला आहे उन्हाळ्यामुळं, तर एक लिंबू सरबत त्यासाठी आपण जो काही लिंबू वापरतो तो एक लिंबू लागणार आहे. तर कृती नीट जाणून घ्या. काय करायचं, नारळ फोडायचा, त्यातलं पाणी पातेल्यामध्ये टाकायचं. नारळ आपण बघा वेगवेगळी कालवणे केली जातात, विशेषतः सोलकडी केली जाते. कोकणातील लोक असतील तर कोकणातील त्यांना माहिती आहे सोलकडी तयार करण्याची पद्धती. तर सोलकडी तयार करताना आपण बघा नारळ खवतो, नारळ आपण बारीक असा किसणीवरती करतो, मग त्याचं पांढरं असं काढून फडक्यामध्ये बांधून त्याचा रस काढायचा आपल्याला, म्हणजे रस निचोडायचा, त्याचा रस निघेल. आता ते रस किती निघेल तुमच्या नारळाच्या क्वालिटीवरती अवलंबून असेल. समजा मोठा नारळ असेल तर जास्त रस निघेल, छोटा नारळ असेल तर कमी रस निघेल. मग तो रस काढायचा, जे काही असेल ते रस काढायचा, ठेवायचा.
त्याच्यामध्ये आपल्याला 250 ml शुद्ध प्रतीचं खोबरेल तेल, शुद्ध प्रतीचं पाहिजे, असं एकदम आजकाल बघा कसं असतं, भेसळीचा जमाना सगळीकडे आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. शुद्ध प्रतीचं चांगल्या दर्जाचं निर्भेळ असं खोबरेल तेल त्याच्यामध्ये मिक्स करायचं. आणि जर तुम्हाला डोक्यामध्ये खाजा पुष्कळ असतील, खाजा, तर लिंबाचं प्रमाण थोडंसं कमी करायचं. खाजा किंवा आग असेल किंवा खूप जखमा झाल्या असतील तर लिंबाचं प्रमाण कमी करायचं, म्हणजे अर्धच लिंबू वापरायचं, किंबहुना 1 किंवा 2 लिंबू वापरले तर चालतील. लिंबू बारीक करून त्याचा रस त्याच्यामध्ये टाकायचा. लिंबाचा रस बघा, ऐका, प्रत्यक्ष कृती सांगत नाही. आता गावाकडची मंडळी जर व्हिडिओ बघत असतील तर म्हणताल आता आम्ही कशावर ठेवायचं, तुम्ही गॅसवरती, आपलं चुलीवरती ठेवू शकता किंवा शहरातील माणसं गॅसवरती ठेवू शकता. हे तुम्ही तेल, नारिकेल लिंबू तेल असं यास म्हणतात. नारिकेल म्हणजे नारळ, लिंबू लिंबू तेल याच्यापासून तयार केलेलं तेल. तर मग ते तुम्ही एकत्र ठेवायचं आणि खाली जाळ लावायचा. जास्त काय जाळ लावायचा नाही, म्हणजे कमी प्रमाणात मंद गॅसवरती, किंवा चुलीचा असेल तर थोडंसं जरा चुली लाकूड जरा असं एकदम ढाळ असा भरपूर लावायचा नाही, थोडं कमी टाकायचं आणि एक थोडंसं हलवत राहायचं, हलवत राहायचं, हलवत हलवत राहताय तर बघा थोड्या काही कालावधीनंतर 5 ते 10 मिनिटानंतर किंवा 15 मिनिटानंतर तुमचं तेल तयार होऊन जाईल. हे तेल गाळायचं आणि केसांच्या मुळांना लावायचं. याच्यामध्ये नारळाचा अंश याच्यामध्ये असतो, याच्यामध्ये लिंबाचा अंश याच्यामध्ये असतो, त्यामुळे वेगवेगळे त्वचा विकार असतील केसांमध्ये ते सुद्धा बरे होतात आणि केसांची वाढ चांगल्या पद्धतीने होते. हे नारिकेल लिंबू तेल अत्यंत उपयुक्त असतं केसांच्या नानाविध समस्येसाठी. हे तेल तुम्ही सर्व लोकांनी अवश्य तयार करा, त्याचा फायदा घ्या, विशेषतः उन्हाळ्यामध्ये. आवळा तेल सुद्धा तयार करू शकता. या आवळा तेल कसं करायचं त्याचा व्हिडिओ प्रत्यक्ष कृती तुम्हाला मी नंतर कधीतरी सांगेल. तर हे तेल तयार करायचं. आता गरम पाण्याने डोक्यावर आंघोळ करायची का, असे प्रश्न बरेच लोक विचारतात. तर बाहेर उष्णता पुष्कळ प्रमाणात आहे तर डोक्यावरून गरम पाणी आंघोळ करायची नाही. तुमच्या काय कमेंट असेल तर कमेंट मात्र मांडा, कमेंट मांडायला तुम्ही विसरत चाललेले आहे. तुम्हाला आवाज ऐकू येतोय का नाही, तर माझी बडबड चालू राहायची अखंड, आणि समोरची नंतर म्हणतात आम्हाला काय कळलं नाही हो, अशाही गोष्टी होतात. तर तुम्हाला जर आवाज ऐकू येत असेल तर सांगायचं, कारण मी काही माझ्या मनात काही ठेवत नाही. जे पोटात जे मनात, जे आपल्या असं काय नाही की थोडसा सांगताना काय आडेवेडे घेत नाही, जे आहे ते स्पष्ट सांगून मोकळे होतो. त्यामुळं तुम्ही सर्व लोकांनी टिकून राहा, सगळ्यांना फायदा झाला पाहिजे. प्रत्यक्ष कृती घरगुती स्तरावरती वेगवेगळ्या गोष्टी करता येईल अशा गोष्टी मी सांगत असतो, त्याचा फायदा सुद्धा पुष्कळ लोकांना नक्कीच होत असतो. तर काय करायचं, ते नारिकेल लिंबू तेल तुम्ही वापरा, अवश्य वापरा. डोक्यावरून गरम पाणी घ्यायचं नाही. तुम्ही म्हणताल थंड पाणी घ्यायचं का, आता प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार काही लोकांना थंड पाणी घेतलं सर्दी होते, कोमट कोमट पाण्याने आंघोळ केली तर चालते.
कोमट पाण्याने आंघोळ केली तर चालेल. मग थंड पाणी घ्यायचं न घ्यायचा त्याचा वैयक्तिक विषय असतो. म्हणजे एखाद्याला सर्दी होत असेल तर त्यांनी थंड पाणी घेऊ नये, कोमट पाण्याने आंघोळ करायची. तेलकट, तिखट, खारट, <clears throat> आंबट, मसालेदार पदार्थ या दिवसामध्ये खायचे नाहीत, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि राजगिऱ्याचे लाडू खाऊ शकता, थोडंसं मनुके किंवा तुपाचा वापर केला तर ह्या दिवसामध्ये केस गळती ही जी काही समस्या असते, केस गळती समस्या होत नाही, ही गोष्ट लक्षात घेणं खूप गरजेचं असतं. आता आम्हाला बऱ्याच माता भगिनी ज्या वेळेला चिकित्सालयामध्ये येतात त्यावेळेला कळीचा मुद्दा असतो, आम्हाला केस रंगवण्यासाठी काय डाय किंवा असे वेगळे काय केश रंजनासाठी, म्हणजे केस अशी थोडी आम्ही बघा आता बरीच लोक लावतात केस रंगवण्यासाठी, ठराविक 10-15 दिवस असं वाटतं की एकदम तरुण आहेत, आणि नंतर 15 दिवसानंतर थोडंसं असं केलं की सगळं पांढरं पांढरं दिसतं केस. मग असं वाटतं की मग सारखं सारखंच काय रंगवायचं. शेवटी कसं असतं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी असतात, त्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत सगळ्या लोकांना. तर आता मग आयुर्वेदिक असं काय आहे काय हो, ज्याने आमच्या चांगल्या पद्धतीने केस रंगतील, आमची केस पांढरी दिसणार नाही, चार चौघात जायला म्हणजे मस्त वाटेल आणि थोडंसं इम्प्रेशन सुद्धा खराब होणार नाही, तर त्यासाठी काय सांगता येईल किंवा त्यासाठी उपाय काय आहे का, असे प्रश्न विचारतात. तर केश रंजनासाठी, केश रंगवण्यासाठी, केस काळे करण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय या सेशनमध्ये सांगणार आहे. तो उपाय नीट ऐकून घ्या आणि तुमच्या समस्या मात्र मांडा. मांडता मांडता तुमच्या समस्यांना, प्रश्नांना उत्तर अवश्य देईल. काय करायचं, लोखंडाचं आपल्याकडं परात किंवा लोखंडाचं भांड आपल्या सगळ्यांकडे असतं, बऱ्याच लोकांकडे लोखंडाची भांडी असतात. लोखंडाचं भांडं घ्यायचं, लोखंडाचं भांडं त्याच्यामध्ये लोह भस्म असतं बघा. लोखंडाचं भांडं, त्याच्यामध्ये आपल्याला 4 पावडरी बाजारातून विकत आणावयाच्या आहेत, 4 पावडरी. पण त्या 4 पावडरी कुठल्या, साध्या गोष्टी असतात. त्रिफळा चूर्ण आपल्या सर्व लोकांना माहिती आहे, म्हणजे हिरडा चूर्ण, बेहडा चूर्ण, आवळा चूर्ण, यास त्रिफळा चूर्ण असे म्हणतात, आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. म्हणजे त्रिफळा चूर्ण आपल्याला नित्य परिचयाचं असं औषध आहे. त्या अनुषंगाने मी एके दिवशी त्याचा मोठा व्हिडिओ लाईव्ह सेशनमध्ये घेईन. तर त्रिफळा चूर्ण साधारण एक 5 चमचे तुम्ही घ्यावे. त्याच्यामध्ये त्रिफळा चूर्ण, नंतर त्याच्यामध्ये माक्याचं तेल बघा, प्रसिद्ध माक्याचं तेल लावा, केस गळती थांबवा, किंवा माक्याचं तेल लावल्यानंतर केसांची वाढ होते, माहिती आहे आपल्याला सगळ्यांना. माकाचं तेल म्हणजे माका नाव आहे, माका मका नव्हे, त्यात म्हणतात मका आणि कसं काय केस वाढतील, गावाकडचे लोक कमेंट सुद्धा करतात. पण माका नावाची एक वनस्पती आहे, त्या वनस्पतीपासून तेल तयार केलं जातं. प्रसिद्ध माक्याचं तेल असे बघा जाहिरात सुद्धा वेगवेगळ्या असतात. तर माक्याचं तेल, त्याची माक्याची पावडर बाजारात मिळते, ती माक्याची पावडर साधारण एक 3 ते 4 चमचे घ्यायचे. त्याच्यामध्ये आपल्याला लोह भस्म लोहभस्म, चांगल्या क्वालिटीचं लोहभस्म साधारण तुम्ही एक चमचा 2 चमचे त्याच्यामध्ये टाकायचं, चमच्याभर टाकलं तरी पुष्कळ, या 1.5 चमचा टाका, एकत्र मिक्स करून ठेवायचं. लोखंडाच्या भांड्यातच ठेवायचं किंवा लोखंडाचे बघा आपल्याला एक कढई असते, त्या लोखंडाच्या कढईमध्ये तुम्ही ठेवायचं, त्यातच मिश्रण ठेवायचं, एक 3-4 दिवस ठेवायचं. थोडंसं उन्हात थोडं तापवलं तर चांगल्या पद्धतीने अभिक्रिया होऊन मस्त असं हे होतं आणि काळपट काळपट तयार होतं. मग नंतर काय करायचं, ज्या ज्या वेळेला तुम्हाला लावायचं, पण त्याची व्हॅलिडिटी फक्त एक किंवा एक दिवस असते बरं का. असं नाही की तुम्ही म्हणताल लावलंय आणि टिकून राहील, म्हणजे दुष्परिणाम होण्यापेक्षा चांगलं. तर मग तुम्ही लावायचं, थोडंसं एकदम पेस्ट तयार करायची आणि केसांना तुमच्या ज्या ज्या ठिकाणी पांढरे दिसतात त्या ठिकाणी लावताय तर केस अशी काळपट काळपट दिसतात. पण हे जर नित्यकर्म केलं, दररोज जर तुम्ही लावलंच, पोटातून काय रसायन नावाचे जे काय औषधं असतात, रसायन कल्प, धात्री रसायन किंवा आवळा रसायन किंवा वेगवेगळे असे आयुर्वेदिक औषधं असतात, तर ते जर तुम्ही घेतले तर तुमचे केस जे काही पांढरे होतात किंवा केसांचा कलर होतो. कारण का तुम्ही जर सारखं कंटिन्यू जर लावलेत तर बघा केसांचे कलर सुद्धा चेंज होतात आणि केसांचे कलर पण पांढरे होतात, लालसर होतात आणि विशेष असा काही फरक पडत नाही. आणि मग नंतर सवय लागते, 10-10 15-15 दिवस सतत लावायला लागतं, नाही तर असं पांढरं होत जातं की काळे कुठले म्हणजे काळे कमी आणि पांढऱ्याचं प्रमाण जास्त होत जातं. बघा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना सांगायची गरज नाही. तर त्यासाठी तुम्ही हे केशरंजन, केसर रंगवण्यासाठी तुम्ही हे त्रिफळा चूर्ण 4 चमचे, माका चूर्ण 4 चमचे, लोहभस्म 1 चमचा किंवा 1.5 चमचा एकत्र मिक्स करून ते ठेवायचं आणि थोडंसं आपलं घ्यायचं, त्यात पाणी मिक्स करायचं आणि लावायचं, तुमच्या केसांना लावायचं ज्या ठिकाणी पांढरपणा आहे. कुठल्या कार्यक्रमाला जायच्या अगोदर किंवा दररोज लावलं तरी काय अडचण नाही, थोडासा वेळ जातो. तर हे तुम्ही जर करताय, त्याचा वापर करता तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा हा 100% होत असतो. बऱ्याच गोष्टी असतात बघा, बऱ्याच गोष्टी मी सांगत असतो, पोट तिडकेने सांगत असतो, त्याचा वापर तुम्ही सर्व लोकांनी अवश्य करून घ्या आणि सर्वांना चांगल्या पद्धतीने फायदा व्हावा या अनुषंगाने मी बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. केस गळती थांबवण्यासाठी नवीन जर काही लोक आले असेल तर त्यांना कल्पना नसेल तर नारिकेल लिंबू तेल सांगितलेलं आहे. नारळाचा आणि लिंबाचा वापर करून नारिकेल लिंबू तेल जे ग्रंथांमध्ये काही बऱ्याच ठिकाणी वर्णन केलेलं आहे, त्याचा वापर तुम्ही करून घ्या, त्याचा वापर करा, त्याचा फायदा घ्या. आणि केशरंजनासाठी सांगितलेलं, आता तुम्हाला म्हणताल अरे मग लक्ष देत नाही, पुन्हा व्हिडिओ नव्यानं बघा, वेळ द्या आणि याचा वापर करून घ्या. आता तुम्ही केसचं आरोग्य चांगलं व्हावं यासाठी काय आहार असावा, टरफला सकट कडधान्याचा वापर करा, नंबर 1. जेवणामध्ये दुधात तुपाचा वापर करा, वेळेवर जेवण करा, मनुकाचा वापर करा आणि आहारामध्ये डिंकाचे लाडू जर तुम्ही केलेत तर तुम्हाला छान पद्धतीने त्याचा फायदा हा नक्कीच नक्कीच होणार आहे. बऱ्याच गोष्टीचं वर्णन केलेलं आहे, बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत, तर तुम्ही त्याचा वापर करून घ्या. आता तुम्हाला जर माझ्याकडे यावयाचे असेल ट्रीटमेंटसाठी तर मी 28 तारखेला मुलुंड व वाशी या ठिकाणी आहे, 4 तारखेला पुणे कर्वे रोड या ठिकाणी आहे, 5 तारखेला कराड कोल्हापूरला आहे, 10 तारखेला शिर्डी या ठिकाणी आहे. रामकृष्ण हरी.